साथियो नमस्कार. मी पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येतो आहे. आज मी आपणासमोर अतिशय गंभीर पण संवैधानिक विषयावरती भाष्य करणार आहे. अर्थातच जे संविधानवादी आहेत ते माझ्या विषयाचं स्वागत करतील, माझ्या विषयाला समर्थन देतील आणि जे संविधान विरोधी आहेत, जे संवैधानिक कायदे ज्यांना मान्य नाहीत अशा लोकांनी विरोध केला तरी चालेल, संवैधानिक मार्गाने मला विरोध केला तरी या ठिकाणी चालेल, असे मी या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी एक निवेदन करतो आहे. साथियो, मला हा एक प्रश्न पडतोय की आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे कट्टर उजव्या विचारधारेची जी लोकं आहेत यांना संवैधानिक कायद्याचं भान राहिलेलं आहे की नाही, किंवा या लोकांना संवैधानिक कायदे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लागू होत आहेत की नाही, हा एक माझ्यासमोरचा आजचा माझ्या विषयाचा तो एक प्रमुख आणि मध्यवर्ती मुद्दा आहे. कारण साथियो, आपल्या संविधानातील मूलभूत कर्तव्य जे आहे त्या मूलभूत कर्तव्यापैकी एक मूलभूत कर्तव्य आहे की आपल्या राष्ट्रीय प्रतीकांचा आपण या ठिकाणी सन्मान केला गेला पाहिजे. आपली जी राष्ट्रीय प्रतीकं आहेत त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रध्वज असेल, राष्ट्रगीत असेल किंवा अशोकस्तंभ असेल, हे प्रत्येक भारतीय व्यक्तीचं कर्तव्य आहे की त्यांनी या राष्ट्रीय प्रतीकांचं या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. इवन ही राष्ट्रीय प्रतीकं ही भारतीय लोकांच्या अस्मितेचं एक प्रतीक मानली जातात. पण 1947 रोजी, 22 जुलै 1947 रोजी भारतीय संविधान सभेनं राष्ट्रीय ध्वज म्हणून या ठिकाणी तिरंग्याचा स्वीकार केलेला आपल्याला सर्वांना ज्ञात आहेतच. त्याचबरोबर ती अशोकस्तंभ हे राष्ट्रीय प्रतीक म्हणून स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर ती जनगणमन हे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेलं आहे. पण ही अस्मिता स्थळे, ही राष्ट्रीय प्रतीके ज्यांना मान्य नाहीत त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा का दाखल करू नये, हा प्रश्न माझ्याबरोबरच तुम्हालाही पडल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा काही एकामागून एक घटना घडतायत पहा, की त्यामध्ये पहिली घटना अशी आहे यावर्षी घडलेली, प्रामुख्याने 25 जूनला केंद्र सरकार आणि राज्य सरकार 1975ला पुकारली गेलेली, संवैधानिक मार्गाने पुकारली गेलेली, आर्टिकल 352 अंतर्गत पुकारलेली जी आणीबाणी होती, राष्ट्रीय आणीबाणी की जी संवैधानिक होती. मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की 1975ला पुकारलेली जी राष्ट्रीय आणीबाणी होती ते संवैधानिक कायद्याने निर्धारित केलेल्या कायद्याने राष्ट्रीय आणीबाणी पुकारलेली होती. या आणीबाणीचा निषेध करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारांकडून जे जिल्हा प्रशासनाला आदेश दिलेले होते त्या जिल्हा प्रशासनाकडून जे या निषेधाचे, या आणीबाणीच्या निषेधाचे जे बॅनर लावलेले होते या बॅनरवरती अशोक स्तंभाच्या ठिकाणी सेंगॉलचा त्या ठिकाणी वापर करण्यात आलेला होता. तो संवैधानिक प्रतीकांचा अवमान नाही का, हा मला या ठिकाणी पडलेला हा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक दीडशाना असणारा जो महाशय आहे तो काल त्यांनी गरळ वकलेली आहे. पहा, राष्ट्रध्वजाच्या प्रती त्यांनी द्वेष निर्माण करणारी काय स्टेटमेंट केलेली आहेत पहा, की जो कोण सांगलीचा जो संभाजी भिडे आहे, त्याचं मूळ नाव मनोहर कुलकर्णी आहे, असा जो व्यक्ती आहे की जो समाजामध्ये सातत्यानं द्वेष निर्माण करणारा व्यक्ती आहे, हा व्यक्ती तिरंग्याचा अवमान करणारा वक्तव्य करतो आहे आणि तो म्हणतो आहे की आम्हाला राष्ट्रध्वज म्हणून तिरंगा या ठिकाणी मान्य नाही आहे. भारताचा राष्ट्रध्वज हा भगवा असायला हवा. भगव्या राष्ट्रध्वजाबद्दल आम्हालाही या ठिकाणी आक्षेप असण्याचं काही कारण नाही आहे, पण 22 जुलै 1947ला भारतीय संविधान सभेनं संवैधानिक मार्गाने जो तिरंगा हा राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारलेला आहे त्या राष्ट्रध्वजाचा, त्या राष्ट्रीय प्रतीकाचा अवमान करणं हे या महाशयाने जे केलेलं आहे त्याचा आपण तो ज्या पद्धतीनं राष्ट्रीय ध्वजाच्या बद्दल अवमानकारक आपत्तीजनक टिप्पणी करतो आहे त्याच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं कोणती शक्ती आहे हे आपण या ठिकाणी त्याचा सर्व भारतीयांनी त्याचा शोध घेतला गेला पाहिजे. कारण भारतामध्ये 1971ला एक कायदा बनलेला आहे साथीयो, त्या कायद्याचं नाव आहे Prevention of Insult National Honour Act 1971.
71 की हा कायदा काय सांगतो आहे की जे राष्ट्रीय प्रतीक आहेत त्या राष्ट्रीय प्रतीकाचा अवमान प्रतिबंधक कायदा आहे. म्हणजे जो कोण राष्ट्रीय प्रतीकाचा अवमान करेल त्याच्या विरोधामध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे किंवा दाखल करण्यात येईल. आणि त्याच्यामध्ये 2005 साली केंद्र सरकारने अमेंडमेंट केलेली आहे आणि त्या कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे. म्हणजेच Prevention of Insult National Honour Act 2005नुसार सुद्धा जो कोणी या राष्ट्रीय प्रतीकांचा अवमान करेल त्याला या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी त्याच्यावरती दाखल होणं हे कायद्यानं, संवैधानिक कायद्यानं गरजेचं असतानासुद्धा अशा प्रवृत्तींवरती कारवाई का होत नाही? ही जी कडव्या विचारधारेची जी उजवी बांडगुळ आहेत ही या कायद्याअंतर्गत येत नाहीत का, किंवा हा कायदा त्यांना लागू होत नाही का? आणि मला महाराष्ट्रामधल्या सरकारलाही प्रश्न विचारायचा आहे की अशी जी कडव्या उजव्या विचारधारेची जी बांडगुळ आहे ती बांडगुळे आपण नव्यानं तयार केलेला जनसुरक्षा कायदा आहे, त्या जनसुरक्षा कायद्याखाली अशा बांडगुळांना आपण सहभागी करून घेणार आहात का? हा महाराष्ट्रामधील जनतेने सुद्धा हा प्रश्न महाराष्ट्रातल्या सरकारला विचारला गेला पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं कडव्या डाव्या लोकांना या कायद्याच्या कक्षेमध्ये आणलेलं आहे, ज्या पद्धतीनं कडवी डावी जे नक्सलाईट म्हणून ज्यांना आपण संबोधतो आहे किंवा जे माओवादी आहेत त्यांना जशा पद्धतीनं भारतीय संविधान मान्य नाही आहे आणि म्हणून त्यांना या जनसुरक्षा कायद्याखाली आणलेलं आहे, त्याच पद्धतीनं ज्यांना भारतामधले संवैधानिक कायदे मान्य नाहीत अशा पद्धतीची अशी जी राष्ट्रीय प्रतीकांचा अवमान वारंवार अवमान करणारी जी काय उजव्या विचारधारेची जी काय बांडगुळं आहेत यांना या जनसुरक्षा कायद्याखाली महाराष्ट्र सरकार आणणार आहे का? हा आज माझा महाराष्ट्र सरकारला पण या ठिकाणी जनतेच्या माध्यमातून हा प्रश्न आहे पा, की ज्यांना भारतीय संविधानच मान्य नाही अशी सर्व प्रकारची लोकं या कायद्याच्या कक्षेमध्ये आली गेली पाहिजेत. आणि अशा लोकांना नाहीतर मला दुसरा एक प्रश्न पडतो आहे, मग असे जे कायदे आहेत ते कायदे फक्त कन्हैया कुमार, उमर खालिद किंवा आनंद तेलतुंबडे यांच्यासाठीच फक्त बनवलेले आहेत का? त्यांच्यावरच खटला चालवण्यासाठी असे कायदे बनवलेले आहेत का? की असे जी उजव्या विचारधारेची जी लोकं आहेत या उजव्या विचारधारेच्या लोकांना हा कायदा, हे कायदे जे आहेत भारतीय संवैधानिक कायदे आहेत हे कायदे लागू होत नाहीत का? किंवा त्यांच्यावरती खटले दाखल करायला सरकारला भीती वाटते का? किंवा हे जे उजव्या विचारधारेचे जे सरकार आहे या सरकारला किंवा धार्मिक द्वेष पसरवणारं जे सरकार आहे या धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या सरकारला यांच्यावरती अशा प्रकारचं खटले दाखल करायला यांना भीती वाटते आहे का? आणि हा प्रश्न मी या सर्व देशवासियांसमोर या ठिकाणी त्यांच्या विचारासाठी ठेवतो आणि आपली या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.